नमस्कार, आपलं स्वागत आहे. मी Advocate अनिता तायडे. आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, जो आपल्या दैनंदिन जीवनात अनेकदा समोर येतो. तो विषय म्हणजे चेक बाउन्स आणि त्याच्याशी संबंधित कायदा कलम 138. चेक म्हणजे काय? बघा, आपण सर्वजण पैसे वापरतो, बरोबर ना? कधी नोटा, कधी नाणी. पण जेव्हा खूप जास्त पैसे द्यायचे असतात तेव्हा नोटा मोजून देणं किंवा घेऊन जाणं थोडं अवघड होतं. अशा वेळी बँक आपल्याला एक सोय देते, ती म्हणजे चेक. चेक म्हणजे बँकेने दिलेले एक कागदाचं पान, ज्यावर तुम्ही किती पैसे द्यायचे आहेत, कोणाला द्यायचे आहेत आणि कोणत्या बँकेतून द्यायचे हे लिहिता. तुम्ही सही केली की तो चेक म्हणजे जणू काही तुमच्या बँकेतले पैसेच झाले. ज्याला तुम्ही चेक देता तो माणूस तो चेक त्याच्या बँकेत जमा करतो आणि त्याला तुमच्या खात्यातून पैसे मिळतात. थोडक्यात, चेक म्हणजे पैशांच्या देवाणघेवाणीचा एक सुरक्षित आणि सोपा मार्ग. चेक बाउन्स म्हणजे काय? साध्या भाषेत सांगायचं तर, जेव्हा तुम्ही एखाद्याला दिलेला चेक बँकेत वटत नाही, कारण तुमच्या खात्यात पुरेसे पैसे नाहीत किंवा सही जुळत नाही किंवा चेकवरची तारीख चुकली आहे, अशा अनेक कारणांमुळे चेक बाउन्स होऊ शकतो. बँकेच्या भाषेत याला अनादर किंवा डिसऑनर असे म्हणतात. म्हणजेच बँकेने तुमचा चेक स्वीकारला नाही. आता आपण समजून घेऊया Section 38 काय सांगतं. बघा, आपल्या देशात Negotiable Instruments Act 1881 नावाचा एक कायदा आहे. याच कायद्यातील कलम 138 हे चेक बाउन्स झाल्यावर काय शिक्षा होते याबद्दल सांगतं. हे कलम खास अशा लोकांसाठी बनवलं आहे जे जे जाणून बुजून किंवा निष्काळजीपणाने असे चेक देतात, ज्यामुळे दुसऱ्या व्यक्तीला त्रास होतो. कलम 138 हे खूप गंभीर कलम आहे. या कायद्यानुसार जर तुम्ही एखाद्याला कर्ज फेडण्यासाठी किंवा वस्तू खरेदी केल्यावर पैसे देण्यासाठी किंवा इतर कोणत्याही कायदेशीर देयकासाठी म्हणजेच लीगल लायबिलिटी चेक दिला असेल आणि तो चेक तुमच्या खात्यात पुरेसे पैसे नसल्यामुळे बाउन्स झाला तर ती एक गंभीर चूक मानली जाते. चेक बाउन्स झाल्यावर काय प्रक्रिया असते ते समजून घेऊया. जेव्हा तुमचा चेक बाउन्स होतो तेव्हा बँक तुम्हाला एक मेमो देते. या मेमोमध्ये चेक का बाउन्स झाला याचं कारण लिहिलेलं असतं. ज्या व्यक्तीला चेक मिळाला आहे त्याला हा मेमो मिळतो. जर तुम्हाला कुणी चेक दिला असेल आणि तो बाउन्स झाला तर तुम्ही लगेच काही गोष्टी केल्या पाहिजेत. सर्वात आधी तुम्हाला चेक बाउन्स झाल्याची माहिती मिळाल्यापासून 30 दिवसाच्या आत चेक देणाऱ्याला एक कायदेशीर नोटीस म्हणजेच लीगल नोटीस पाठवावी लागते. ही नोटीस वकिलामार्फत पाठवली जाते. आता आपण पाहूया नोटीसमध्ये काय असतं. या नोटीसमध्ये स्पष्टपणे लिहिलं जातं की तुम्ही मला अमुक तारखेला एवढ्या रकमेचा चेक दिला होता आणि तो बाउन्स झाला आहे. तुम्ही ही रक्कम मला 15 दिवसाच्या आत द्यावी. ही नोटीस रजिस्टर पोस्टाने पाठवली जाते, जेणेकरून त्याचा पुरावा राहतो.
आता आपण समजून घेऊया नोटीस मिळाल्यावर काय होतं. ज्याला नोटीस मिळाली आहे त्याला ती रक्कम 15 दिवसाच्या आत द्यावी लागते. जर त्याने 15 दिवसाच्या आत पैसे दिले नाहीत तर मग त्याच्यावर फौजदारी दावा म्हणजेच क्रिमिनल केस दाखल करता येते. हा दावा कुठे दाखल होतो ते आपण पाहूया. हा दावा court आत म्हणजेच न्यायदंडाधिकारी मॅजिस्ट्रेट यांच्यासमोर दाखल केला जातो. तुम्ही ज्या court आच्या हद्दीत राहता किंवा जिथे तुमच्या बँकेचे व्यवहार होतात तिथे हा खटला दाखल करू शकता. आता आपण बघूया शिक्षेबद्दल काय सांगतं हे कलम 138. जर court आने ठरवलं की चेक देणारी व्यक्ती दोषी आहे तर त्या व्यक्तीला 2 वर्षापर्यंत तुरुंगवासाची शिक्षा होऊ शकते किंवा बाउन्स झालेल्या चेकच्या रकमेच्या दुप्पट दंड म्हणजे फाईन भरावा लागू शकतो किंवा दोन्ही शिक्षा होऊ शकतात. हा दंड खूप मोठा आहे हे लक्षात ठेवा. या दाव्यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे पुरावे. तुमच्याकडे चेक, बँक मेमो, जे चेक बाउन्स झाल्याचा पुरावा आणि तुम्ही पाठवलेली कायदेशीर नोटीस यांची मूळ प्रत म्हणजेच ओरिजिनल कॉपी असणं गरजेचं आहे. याशिवाय तुम्ही जर कोणाला कर्ज दिलं असेल तर त्याचे काही कागदपत्र किंवा वस्तू खरेदी केल्याचे बिल हे सर्व पुरावे महत्त्वाचे ठरतात. आता बघूया चेक बाउन्स होऊ नये म्हणून काय काळजी घ्यावी. मुद्दा क्रमांक 1, चेक देण्यापूर्वी खात्यात पैसे असल्याची खात्री करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही कोणालाही चेक देण्यापूर्वी तुमच्या बँकेच्या खात्यात तेवढे पैसे आहेत की नाही हे तपासा. जर पैसे नसतील तर चेक देऊ नका. यामुळे तुम्हाला भविष्यात मोठी कायदेशीर अडचण येऊ शकते. मुद्दा क्रमांक 2, चेकवर सही करताना काळजी घ्या. तुमची सही बँकेच्या रेकॉर्डवर असलेल्या सहीशी जुळली पाहिजे. अनेकदा सही जुळत नसल्यामुळेही चेक बाउन्स होतो. म्हणून चेकवर सही करताना नीट आणि नेहमीप्रमाणेच सही करा. मुद्दा क्रमांक 3, चेकवर स्पष्ट अक्षरात लिहा. चेकवर रक्कम अंकात आणि अक्षरात स्पष्टपणे लिहा. दोन्ही ठिकाणी लिहिलेली रक्कम जुळली पाहिजे. जर काही फरक असेल तर चेक बाउन्स होऊ शकतो. मुद्दा क्रमांक 4, चेकवर तारीख योग्य लिहा. चेकवर योग्य आणि चालू तारीख लिहा. जुन्या किंवा भविष्यातील खूप लांबच्या तारखा असलेले चेक बाउन्स होऊ शकतात. मुद्दा क्रमांक 5, इतरांना कोरा चेक म्हणजेच ब्लँक चेक देऊ नका. अनेकदा लोक विश्वासाने इतरांना कोरा चेक देतात, त्यावर रक्कम किंवा नाव लिहित नाही. असं करणं खूप धोकादायक ठरू शकतं. समोरची व्यक्ती तुमच्या चेकचा गैरवापर करू शकते आणि त्यावर मोठी रक्कम भरून तुम्हाला अडचणीत आणू शकते. कोरा चेक देणं टाळा. जर खूपच गरजेचं असेल तर फक्त कोणाचं नाव आणि रक्कम भरून द्या. बाकीची माहिती रिकामी ठेवू नका. मुद्दा क्रमांक 6, चेकवर रेषा.
अकाउंट पेई म्हणतात त्याला, मारण्याची सवय लावा. जर तुम्ही एखाद्याला चेक देत असाल आणि तुम्हाला ते पैसे फक्त त्याच्याच बँकेत खात्यात जमा व्हावेत असं वाटत असेल, तर चेकवर वरच्या बाजूला दोन समांतर रेषा मारा. यामुळे तो चेक फक्त संबंधित व्यक्तीच्या खात्यातच जमा होतो, रोख पैसे काढता येत नाही. यामुळे सुरक्षितता वाढते. आता बघूया, जर तुमचा चेक बाउन्स झाला तर काय करायचं? जर तुम्हाला कोणाकडून चेक मिळाला असेल आणि तो बाउन्स झाला असेल तर घाबरून जाऊ नका. लगेच बँकेतून चेक बाउन्स झाल्याचा मेमो घ्या. त्यानंतर कायदेशीर नोटीस पाठवण्यासाठी वकिलाचा सल्ला घ्या. वेळेत नोटीस पाठवणं खूप महत्त्वाचं आहे. आता आपण पाहूया कायद्याची दुसरी बाजू. हे कलम फक्त चेक बाउन्स झालेल्या व्यक्तीला शिक्षा देण्याबद्दल नाही, तर त्या व्यक्तीला चेक मिळाला आहे त्याला त्याचे पैसे परत मिळावे यासाठीही मदत करते. कोर्टाला हे अधिकार आहेत की जर चेक देणारी व्यक्ती दोषी आढळली तर court ती रक्कम देणाऱ्या व्यक्तीला देण्याचा आदेश देऊ शकतं. आता पाहूया काही गैरसमज आणि त्याची सत्यता. अनेक लोकांना वाटतं की चेक बाउन्स झाल्यावर फक्त पैसे परत द्यावे लागतात, पण तसं नाही. या कायद्यानुसार तुरुंगवासाची शिक्षा होऊ शकते, हे लक्षात घ्या. त्यामुळे या कलमाकडे दुर्लक्ष करणं खूप महागात पडू शकतं. आता बघूया या कायद्याचा उद्देश काय. या कायद्याचा मुख्य उद्देश लोकांना चेकचा वापर अधिक जबाबदारीने करायला शिकवणं आहे. यामुळे लोकांना विश्वास मिळतो की जर त्यांनी कोणाला चेक दिला तर तो वटणार आहे आणि त्यांना त्यांचे पैसे मिळणार आहेत. यामुळे आर्थिक व्यवहार अधिक सुरक्षित होतात. समजा तुम्ही एका दुकानदाराकडून TV खरेदी केला आणि त्याला 50,000 रुपयाचा चेक दिला, पण तुमच्या खात्यात फक्त 10,000 रुपयेच होते. अशा परिस्थितीत दुकानदाराने जेव्हा तो चेक बँकेत जमा केला तेव्हा तो बाउन्स होईल. दुकानदार तुम्हाला चेक बाउन्स झाल्याचा मेमो मिळाल्यावर कायदेशीर नोटीस पाठवेल. जर तुम्ही 15 दिवसाच्या आत पैसे दिले नाहीत तर तुमच्यावर कलम 138 अंतर्गत खटला दाखल होऊ शकतो. court तुम्हाला 50,000 रुपयाच्या दुप्पट म्हणजे 1 लाख रुपये दंड भरण्याचा आदेश देऊ शकतं किंवा तुरुंगवासही होऊ शकतो. दुसरं उदाहरण, तुम्ही तुमच्या मित्राकडून 1 लाख रुपये कर्ज घेतलं आणि त्याला एक महिन्यानंतर परत देण्यासाठी चेक दिला. पण जेव्हा तुमचा मित्र तो चेक बँकेत घेऊन गेला तेव्हा तुमच्या खात्यात पैसे नव्हते आणि चेक बाउन्स झाला. या परिस्थितीत तुमच्या मित्राला कायदेशीर कारवाई करण्याचा अधिकार आहे. आता आपण पाहूया या परिस्थितीत मध्यस्थी कशी फायदेशीर ठरू शकते. अनेकदा चेक बाउन्स झाल्यावर दोन्ही पक्ष कोर्टात न जाता आपापसात समझोता करू शकतात. जर चेक देणाऱ्या व्यक्तीने नोटीस मिळाल्यावर किंवा खटला दाखल झाल्यावर पैसे परत केले तर अनेकदा प्रकरण तिथेच मिटू शकतं. कोर्टही अशा प्रकरणात मध्यस्थीला प्रोत्साहन देतं. त्यामुळे कोर्टाचा आणि तुमचा वेळ वाचतो.
आता आपण बघूया या कायद्याचा आपल्याला काय फायदा होतो. हा कायदा आपल्याला आर्थिक व्यवहारात सुरक्षितता देतो. चेक हे एक महत्त्वाचे आर्थिक साधन आहे आणि या कायद्यामुळे त्याचा गैरवापर थांबतो. यामुळे लोकांचा चेकवरील विश्वास वाढतो. आता मी तुम्हाला शेवटी काही महत्त्वाचे मुद्दे सांगते. नेहमी लक्षात ठेवा, चेक देणं म्हणजे एक जबाबदारी आहे. तुमच्या खात्यात पुरेसे पैसे असल्याची खात्री करा. जर तुम्हाला चुकून चेक बाउन्स झाल्याची नोटीस मिळाली तर तिला गांभीर्याने घ्या आणि लवकरात लवकर योग्य ती कृती करा. कायदेशीर सल्ला घेण्यास अजिबात संकोच करू नका. एक चांगला वकील तुम्हाला योग्य मार्गदर्शन करू शकतो. तुम्हाला खात्री देते की कायदा आपल्या सुरक्षेसाठी आहे. योग्य माहिती आणि योग्य काळजी घेतल्यास आपण अनेक कायदेशीर अडचणी टाळू शकतो. धन्यवाद.